मित्रांनो, बरोबर 10 वर्षापूर्वी ज्यावेळेला मी डिमॅट अकाउंट ओपन केलं, डिमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर काही दिवसानंतरच ट्रेडिंगची माहिती समजली आणि त्यानंतर ट्रेडिंगला सुरुवात केली. ट्रेडिंगला सुरुवात केल्यानंतर कधी 500, कधी 600, कधी 700 रुपये प्रॉफिट व्हायचा. मग ज्यावेळेला प्रॉफिट वाढायला लागला त्यावेळेला अपेक्षा देखील वाढायला लागल्या. मग अपेक्षा वाढल्यानंतर काय होत होतं ते तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. 500, 600, 700, 800, 900 रुपये प्रॉफिट झाला, वाटायचं की राऊंड फिगर करू, 1000 रुपये प्रॉफिट करू आणि क्लोज करू. लगेच 1000 1100ला प्रॉफिट झालं, 1100ला प्रॉफिट गेलं का वाटायचं आपण कमीत कमी 1500 1600 पर्यंत जाऊ आणि मग प्रॉफिट बुक करू. आणि मित्रांनो, अशा अपेक्षा वाढत जायच्या. त्यानंतर तो ऑप्शन रिव्हर्स यायला सुरुवात व्हायची. 1500चा प्रॉफिट 1100ला यायचा, 1100चा प्रॉफिट 800ला यायचा, 800चा प्रॉफिट सडनली 800 वरून डायरेक्ट 100, 150, 200लाच यायचा आणि त्यानंतर तो 250, 300, 500 रुपये मायनस मध्ये जायचा. आणि मायनस मध्ये गेल्यानंतर मग वाटायला सुरुवात व्हायची, बाबा प्लस मध्ये जरी आला 500 रुपये झालं तरी एक्झिट करू. पण मित्रांनो, तो 500 रुपये प्लस मध्ये यायचा नाही. 500 मायनसचा 1000 मायनस, 2000 मायनस, 3000 मायनस, कधी 4000, कधी 5000 मायनस पर्यंत पण जायचा. मित्रांनो, तुमच्या बाबत ही ट्रेडिंगला सुरुवात केल्यानंतर असंच झालं आहे का? हे होण्यापाठीमागं सर्वात महत्वाचं कारण तुम्हाला माहित आहे का? एक्झिट प्लॅन प्रॉपर नसणं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, कधी तुम्ही स्वतःला विचारलं आहे का, आपण नेहमी गुंतवणूक कुठं करायचं, कशामध्ये ट्रेडिंग करायचं, स्टॉक ऑप्शन मध्ये ट्रेडिंग करायचं का इंडेक्स मध्ये ट्रेडिंग करायचं किंवा म्युच्युअल फंडात इन्व्हेस्टमेंट करायची किंवा कशामध्ये आपलं ऍसेट अलोकेशन करायचं, ह्या सगळ्या गोष्टीवरती आपण चर्चा करतो, त्याचा अभ्यास करतो. इन्व्हेस्टमेंटसाठी बेस्ट सॉफ्टवेअर कुठला आहे, कोणता आहे, बेस्ट वेबसाईट कोणती आहे, याचा पण आपण विचार करतो. पण मित्रांनो, एक साधा महत्वाचा प्रश्न कधीही कुणीही विचारात घेत नाही, ते म्हणजे गुंतवणूक केल्यानंतर त्या गुंतवणुकीमधून बाहेर कधी पडायचं, मग ते फायद्यामध्ये असू द्या किंवा तोट्यामध्ये असू द्या, हा एक्झिट प्लॅन असणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्याकडे प्रॉपर एक्झिट प्लॅन नसेल तर मित्रांनो, या मार्केटमध्ये कमवलेला पैसा जाण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. मित्रांनो, एंट्रीच्या बाबत सगळेजण सांगतात, तुम्ही जर युट्यूबला एखादी स्ट्रॅटेजी सर्च केली तर तुम्हाला हजारो व्हिडिओ युट्यूब वरती मिळतील, पण तुम्हाला मित्रांनो खूप कमी व्हिडिओ एक्झिट प्लॅन वरती मिळतील, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, मार्केटमध्ये काम करत असताना तुम्ही एंट्री तर प्रॉपर घेताय, काही अडचण नाही, फक्त तुमचा प्रॉब्लेम आहे एक्झिट कुठं करायचं, मग ते प्रॉफिट असू द्या किंवा लॉस असू. मग मित्रांनो, आज आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वात महत्वाच्या विषयावरती चर्चा करायचा आहे, तो विषय म्हणजे एक्झिट प्लॅन आपला कशा पद्धतीनं असला पाहिजे. त्याचबरोबर एक्झिट प्लॅन सोबत अजून एक खूप महत्वाचा आणि ट्रेडिंग मधला सर्वात जास्त इम्पॉर्टंट पॉईंट कुठला असेल, एक्झिट प्लॅन आणि ट्रेडिंग सायकोलॉजी ह्या दोघांचा एकत्रित विचार जो आहे तो आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहे. मित्रांनो, हा जो अप्रोच आहे हा खूप महत्वाचा आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, तुम्हाला जर मार्केटमध्ये प्रॉपर एक्झिट प्लॅन समजला तर मला वाटतं की तुमच्या फायनान्शियल फ्रीडमचं डोअर देखील मार्केटमध्ये ओपन होऊ शकतं. चला मित्रांनो, सुरुवात करूया. मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल, युट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पहिल्यांदा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत शेअर करा. प्रत्येक ट्रेडर आणि इन्व्हेस्टरला समजेल अशा भाषेमध्ये एक्झिट प्लॅन काय असतो ते समजावून सांगतो. तुमची इन्व्हेस्टमेंट असू द्या, तुमचं स्विंग ट्रेडिंग असू द्या, तुमचं ऑप्शन ट्रेडिंग असू द्या, कोणत्याही असेट क्लासमध्ये तुम्ही जी एंट्री घेतलेली आहे त्या एंट्रीमधून बाहेर कसं पडायचं याचं नियोजन मार्केटमध्ये खूप महत्वाचं आहे आणि हेच नियोजन आपल्याला एक्झिट प्लॅनच्या साहाय्यानं करायचं असते, पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, ज्यावेळेला तुम्ही एक्झिटचा प्लॅन करता त्याच्या पाठीमागे दोन महत्वाचे पर्पज असतात. एक म्हणजे प्रॉफिट सिक्युअर करणं आणि दुसरं म्हणजे मर्यादित लॉस ठेवणं. हे पहिल्यांदा लक्षात घ्या, कारण मार्केटमध्ये पैसा किती मिळवला यापेक्षा जास्त महत्वाचं असतं तो किती जपला. मित्रांनो, जेव्हा तुम्ही एखादा स्टॉक 100 रुपयाला घेता, तो 130 रुपयाला गेला आणि तुम्ही जर त्यातलं प्रॉफिट बुक नाही केलं तर तो स्टॉक तुम्हाला 95 रुपयाला सेल करावा लागतो आणि प्रॉफिट मधली पोझिशन लॉस मध्ये जाते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. असं होण्यापाठीमागे सर्वात महत्वाचं कारण काय असतं तर तुमच्याकडे प्रॉपर एक्झिट प्लॅन नसणं. लक्षात ठेवा मित्रांनो, सक्सेसफुल ट्रेडर नेहमी एंट्री आणि एक्झिट अगोदर ठरवतात, त्याशिवाय ते ट्रेडचे प्लॅन करत नाहीयेत. मित्रांनो, तुम्ही असं कधी केलं आहे का, तुम्हाला सोलापूरमधून पुण्याला जायचं आहे, पण कधी जायचं आहे, कुठं जायचं आहे, किती वाजता जायचं आहे, कोणाकडे जायचं आहे काही माहित नाही, तुम्ही डायरेक्ट बसमध्ये बसला, असं कधी होतं? होत नाही. मित्रांनो, त्याच पद्धतीनं ट्रेडिंग मध्ये देखील तुम्हाला कोणत्या ट्रेडमध्ये एंट्री घ्यायची आहे, किती वाजता एंट्री घ्यायची आहे, कुठल्या प्राइसला एंट्री घ्यायची आहे, त्या ट्रेड मधून एक्झिट कधी करायचं आहे हे देखील माहित असणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, सक्सेसफुल ट्रेडरसाठी नेहमी एंट्रीच्या आधी एक्झिट ठरतात, कारण एक्झिट म्हणजे एंड नाही तर ती तुमच्यासाठी मित्रांनो पुढील अपॉर्च्युनिटी असते. आणि मित्रांनो, मी माझ्या पर्सनल ट्रेडिंग लाईफमध्ये किंवा इन्व्हेस्टमेंट जर्नीमध्ये ह्या 5 प्रकारच्या एक्झिट प्लॅन अप्लाय करतोय. मित्रांनो, हे 5 प्रकार तुम्हाला प्रत्येकाला फॉलो करायचे. मित्रांनो, हे जर तुम्ही तुमच्या ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट स्टाईल मध्ये जर 5 अप्रोच आणले तर डेफिनेटली मित्रांनो तुमची ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंटची जर्नी नेक्स्ट लेवलला जाऊ शकते. मित्रांनो, त्यात एक नंबरला आहे स्टॉप लॉस एक्झिट. याचा मेन पर्पज कॅपिटल प्रोटेक्शन हा असतो. म्हणजे ट्रेडिंग मध्ये प्री डिसाइड स्टॉप लॉस असला पाहिजे. जसं की मी एखादा ट्रेड घेतला तर त्यामध्ये मला किती पर्सेंटचा लॉस घ्यायचा आहे हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. तुम्ही जर ऑप्शन ट्रेडिंग करत असाल 5%, 10%, मित्रांनो हे एक स्टँडर्ड फॉर्मॅट नाहीये, तुम्ही तुमच्या रिस्क कॅपॅसिटीनुसार ते डिफाईन करू शकता. तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करत असाल, एखादा ब्ल्यू चिप स्टॉक असेल, फंडामेंटली स्ट्रॉंग कंपनी असेल तर त्याच्यासाठी स्टॉप लॉस वेगळा येतो आणि त्याच वेळेला एखादी खूप वीक कंपनी असेल तर त्यासाठी स्टॉप लॉस वेगळा येतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याच वेळेला तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल तर त्या ठिकाणी मित्रांनो स्टॉप लॉस लावला जाईल का, हा देखील तुमच्या मनामध्ये प्रश्न येऊ शकतो. मित्रांनो, त्या ठिकाणी देखील मार्केटचं व्हॅल्युएशन बघून तुम्ही हाय व्हॅल्युएशनला त्या म्युच्युअल फंड मधून एक्झिट देखील करू शकता, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे मला वाटतं की मार्केटमध्ये तुम्हाला टिकायचं असेल, पैसा मिळवायचा असेल आणि मिळवलेला पैसा टिकवायचा असेल तर स्टॉप लॉस एक्झिट किंवा कॅपिटल प्रोटेक्शन हा सर्वात जास्त इम्पॉर्टंट प्राईम एक्झिट प्लॅन आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मला वाटतं की तुम्ही प्रत्येकाने यावरती काम करणं गरजेचं आहे. दुसरा मित्रांनो एक्झिट प्लॅन आहे टार्गेट बेस्ड एक्झिट प्लॅन. मित्रांनो, जे काही प्रोफेशनल ट्रेडर असतात, पट्टीचे प्लेअर असतात मार्केटमधले, जे मार्केटकडे एक व्यवसाय म्हणून बघतात, ते लोक ज्या पद्धतीनं एक्झिटचा प्लॅन लॉस मध्ये करतात त्याच पद्धतीने ते प्रॉफिट मध्ये देखील करतात. मित्रांनो, मी एखादा स्टॉक 100 रुपये किमतीला जर खरेदी केला असेल आणि तो स्टॉक हळूहळू वाढून 130 रुपयाला गेला असेल तर मित्रांनो मला या ठिकाणी 30% प्रॉफिट होत आहे. मी अगोदर डिफाईन केलं आहे मला फक्त 30 रुपयाचा प्रॉफिट घ्यायचा आहे, तर मी काय करणार मित्रांनो, त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यातलं प्रॉफिट बुक करणार. बऱ्याच लोकांनी, बऱ्याच इन्व्हेस्टरनी, बऱ्याच ट्रेडरनी ही खूप मोठी चूक केली आहे. इन्व्हेस्टमेंट तर केली आहे, चांगल्या असेट क्लासमध्ये केली आहे, चांगल्या ट्रेडमध्ये प्रॉपर एंट्री केलेली आहे. मित्रांनो, कॅपिटल डबल झालं, कॅपिटल 3x झालं, कॅपिटल 5x झालं, बुक करत नाहीत. त्यानंतर त्यातलं प्रॉफिट लॉस मध्ये कन्वर्ट झाल्यानंतर ती पोझिशन बुक करतात. असं का होतं? कारण का मित्रांनो, तुम्ही त्या पोझिशन मध्ये किती प्रॉफिट मिळवणार आहात हे तुम्ही कधीही ठरवलं नाही. तुम्हाला वाटतं मी ही स्टॉक घेतला आहे, यामध्ये चांगला प्रॉफिट होईल. चांगला म्हणजे किती हे तुम्हाला ठरवावं लागेल. त्यासाठी बेस्ट मेथड काय आहे? Target based exit plan. त्यामुळे मित्रांनो तुम्ही कधीही कुठलाही ट्रेड घेत असताना मला यामध्ये किती प्रॉफिट घ्यायचा आहे एक रिअलिस्टिक टार्गेट ठेवा आणि ते टार्गेट ठेवून जर तुम्ही बाहेर पडला तर नक्की मित्रांनो तुम्हाला त्यामध्ये खूप चांगला प्रॉफिट बनवू शकतो. तिसरी सर्वात महत्वाची एक्झिट मेथड आहे ट्रेलिंग स्टॉप लॉस. मित्रांनो, आता ट्रेलिंग स्टॉप लॉस लावणं हे खूप हाय लेवलची स्किल आहे. तुम्ही इन्व्हेस्टमेंटमध्ये, स्विंग ट्रेडिंगमध्ये easily trailing stop loss use करू शकता. जसं की तुम्ही मोठ्या टाइम फ्रेमवर मार्केटला बघत असाल, मंथली कॅन्डलवर बघत असाल, वीकली कॅन्डलवर बघत असाल, तर पाठीमागचे जे प्रिव्हियस स्विंग लो आहेत त्या लोच्या थोडा खाली तुम्ही स्टॉप लॉस लावून तो प्रॉफिट इझिली ट्रेल करू शकता. पण मित्रांनो, तुम्ही जर ऑप्शन मध्ये ट्रेडिंग करत असाल, स्काल्पिंग ट्रेडिंग करत असाल किंवा हाय फ्रिक्वेन्सी ट्रेडिंग करत असाल तर त्या ठिकाणी स्टॉप लॉस लावणं ही खूप मोठी तारेवरची कसरत एका इन्व्हेस्टरला आणि ट्रेडरला असते, हे पहिल्या लक्षात घ्या. स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल तर टेक्निकल अनालिसिस किंवा इम्पॉर्टंट मुव्हिंग ॲव्हरेजेस ज्या लेवलला प्लेस आहे त्या ठिकाणी तुम्ही ट्रेलिंग स्टॉप लॉस जर लावला तर एक खूप मोठी रॅली देखील तुम्हाला कॅच करता येईल आणि सर्वात महत्वाचं एक सिक्युअर प्रॉफिट देखील बुक करता येईल, पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यासाठी ट्रेलिंग स्टॉप लॉस ही खूप महत्वाची मेथड आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर सक्सेसफुल ट्रेडर बनायचं असेल, इन्व्हेस्टर बनायचं असेल आणि मोठ्या रॅली मार्केटमध्ये बुक करायचं असतील तर मित्रांनो एंट्री पॉईंट जितका महत्वाचा आहे त्याही पेक्षा जास्त मला वाटतं की ट्रेलिंग स्टॉप लॉस महत्वाचा आहे. असे किती तर मी इन्व्हेस्टर बघतो त्या स्टॉकमध्ये त्यांनी 5 रुपये 10 रुपयाला एंट्री घेतलेली असते, तो स्टॉक 100, 150, 200, 300 रुपयाला जातो. पण मित्रांनो आपण त्यामध्ये आपलं कॅपिटल 2x किंवा 3x झाल्यानंतर बाहेर पडतो. त्यानंतरची 5x 10x ची ग्रोथ आपण मिस करतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. हे जर मिस करायचं नसेल तर त्यासाठी trailing stop loss technical based जर लावला तर मला वाटतं की नक्की तुम्हाला त्यामध्ये खूप मोठा रिवॉर्ड मिळू शकतो. मित्रांनो, चौथा माझा फेवरेट एक्झिट प्लॅन आहे तो म्हणजे टाइम बेस्ड एक्झिट प्लॅन. मित्रांनो, तुम्ही जर स्विंग ट्रेडिंग करणारे इन्व्हेस्टर असाल किंवा शॉर्ट टर्म मध्ये ट्रेडिंग करणारे इन्व्हेस्टर असाल तर तुम्ही टाइम बेस्ड एक्झिट प्लॅन देखील लावू शकता. समजा मी एखाद्या ऑप्शन मध्ये एंट्री घेतली आणि तो 25 ते 30 मिनिट झाला ऑप्शन वाढत नसेल आणि स्टॉप लॉसही हिट करत नसेल तर मित्रांनो मी त्या कॉस्ट टू कॉस्ट बाहेर पडायचा प्रयत्न करतो किंवा ती पोझिशन स्क्वेअर ऑफ करतो, कारण या ठिकाणी टाइम खूप मॅटर करतोय. मोमेंटम स्टॉक मध्ये एंट्री घेतली असेल आणि त्या स्टॉकमध्ये जर जास्त वेळ तुम्ही अडकून पडला तर मित्रांनो आपलं कॅपिटल अडकून पडणार आहे आणि त्याचा इम्पॅक्ट डायरेक्ट रिटर्न ऑन इक्विटीवरती होणार आहे, रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट वरती होणार आहे. त्यामुळे मोमेंटम स्टॉकमध्ये ट्रेडिंग करत असताना, स्विंग ट्रेडिंग करत असताना मला एक महिन्याचा टाइम फ्रेम कन्सिडर करावा लागेल, 2 महिन्याचा टाइम फ्रेम कन्सिडर करावा लागेल, as per my investment style आहे त्यानुसार मला कन्सिडर करावं लागेल. आणि त्या पिरियडमध्ये जर मला रिटर्न येत नसतील आणि लॉसही होत नसेल तरी देखील मला त्या स्टॉकमधून बाहेर पडणं गरजेचं असतो. आणि सर्वात महत्वाचा एक्झिट प्लॅन आहे रूल बेस्ड एक्झिट प्लॅन, ज्याला सिस्टमॅटिक अप्रोच असं देखील म्हटलं जातं. मित्रांनो, बऱ्याच वेळेला जे इन्स्टिट्यूशन असतात, स्मार्ट प्लेअर असतात, हे मार्केटमध्ये त्यांचे स्टॉप लॉस, RSI indicator असेल, एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेज असेल, व्हॉल्यूमचे सिग्नल असतील, त्याचबरोबर कंपनीचं बिझनेस मॉडेल असेल, कंपनीचं व्हॅल्युएशन असेल, मॅक्रो इकॉनॉमिक डेटा असेल, या बेसवरती ते काय करत असतात, इन्व्हेस्टमेंट करतात. एखाद्या स्टॉकला लो व्हॅल्युएशनला बाय केला असेल तर जोपर्यंत त्या स्टॉकचं व्हॅल्युएशन एक्सपेन्सिव्ह होत नाही तोपर्यंत ती लोक इन्व्हेस्टमेंट मधून बाहेर पडत नाहीत. किंवा बऱ्याच वेळेला एखाद्या स्टॉकच्या EMI मध्ये 200 डेमाच्या खाली स्टॉक क्लोज झाला आणि तिथून स्टॉकनं रिव्हर्सल केलं तर नेक्स्ट टाइम जोपर्यंत 200 डेमाच्या खाली मंथली कॅन्डलवर स्टॉक क्लोज होत नाही तोपर्यंत बरेच इन्व्हेस्टर त्या स्टॉकमधून बाहेर पडत नाहीत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे मला वाटतं की रूल बेस्ड अप्रोच देखील खूप महत्वाचा आहे. जसं की तुम्ही म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल, मुलांच्या लग्नासाठी इन्व्हेस्टमेंट केली असेल, मुलांच्या हायर एज्युकेशनसाठी तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली असेल किंवा तुम्ही रिटायरमेंट पर्पजसाठी इन्व्हेस्टमेंट केली असेल तर तुमचं ते गोल आल्यानंतर त्या प्लॅन मधून तुम्हाला एक्झिट होणं गरजेचं आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, हे 5 अप्रोच जर एक्झिट प्लॅनसाठी तुम्ही वापरलं तर मला वाटतं की तुम्ही गॅरंटेड प्रत्येक जण ह्या मार्केटमध्ये एक सक्सेसफुल स्मार्ट इन्व्हेस्टर इझिली बनू शकता. मित्रांनो, आता प्रश्न सर्वात महत्वाचा आहे ट्रेडिंग सायकोलॉजी. कारण मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, ट्रेडिंगला सुरुवात केल्यानंतर 10 वर्षापूर्वी काय होत होतं, ट्रेड टाकला 500, 1000, 2000, 3000 प्रॉफिट होत होतं, पण प्रॉफिट घेतला जात नव्हता. कारण का, अपेक्षा वाढत होती आणि त्यानंतर ती पोझिशन लॉस मध्ये कन्व्हर्ट होत होती.
तुम्हाला एक सक्सेसफुल ट्रेडर व्हायचं असेल, इन्व्हेस्टर व्हायचं असेल तर मित्रांनो ट्रेडिंगच्या एक्झिट प्लॅन बरोबर ट्रेडिंग सायकोलॉजी डेव्हलपमेंट करणं देखील गरजेचं आहे. त्यामध्ये सर्वात महत्वाचा प्रॉब्लेम असतो मित्रांनो इमोशनल बायस. म्हणजे मार्केटमध्ये प्रॉफिट मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्या भावनांवरती हळूहळू नियंत्रण मिळवता आलं पाहिजे. तुम्ही एका दिवसात तुमच्या भावनांवरती कंट्रोल करू शकत नाही, पहिल्यांदा लक्षात घ्या. यामध्ये इमोशनल फॅक्टरचा जर विचार केला तर चार फॅक्टर खूप महत्वाचे असतात. एक आहे फिअर, दुसरा आहे ग्रीड, तिसरा आहे होप आणि चौथा आहे कॉन्फिडन्स. मित्रांनो, ह्या चारींचा जर तुम्ही एकत्रित एक पोर्टफोलिओ तयार केला मार्केटमध्ये तर डेफिनेटली तुम्ही एक स्ट्रॉंग इन्व्हेस्टर बनू शकता. मित्रांनो, आता मार्केटमध्ये भीती कशा पद्धतीनं काम करते, फिअर कशा पद्धतीनं काम करतं. बऱ्याच वेळेला आपण ज्यावेळेला नवे असतो मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी येतो, एखाद्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो आणि त्यानंतर स्टॉकमध्ये सेलिंगला सुरुवात होते आणि आपल्याला माहित नसतं या स्टॉकचा सपोर्ट कुठं आहे, स्टॉक कुठून रिव्हर्सल करणार आहे. आपण काय करतो, स्टॉक लॉस मध्ये चाललाय म्हटल्यानंतर स्टॉक मधून बाहेर पडतो आणि त्यानंतर मित्रांनो आपण जसं स्टॉक मधून बाहेर पडतो तसा तो स्टॉक वाढायला सुरुवात करतो आणि परत आपण स्टॉक खायला गेला का परत एकदा काय करतो, खरेदी करतो. म्हणजे काय झालं, आपल्या मनामध्ये या ठिकाणी भीतीनं कब्जा केलाय. मित्रांनो, तुम्हाला भीतीवरती मात करता आली पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, मार्केटमध्ये आल्यानंतर 99% इन्व्हेस्टरची एंट्री ही मुळात ग्रीड पासून होते. अजून थोडं वाढू दे. प्रत्येक ट्रेडर आणि इन्व्हेस्टरची ही सायकोलॉजी असते. मी ट्रेड टाकला आहे, मला आता 5,000 10,000 प्रॉफिट झाला आहे, 1 लाख प्रॉफिट झाला आहे, अजून थोडं वाढू दे. मित्रांनो, हे जे ग्रीडची भावना आहे ना मित्रांनो, अक्षरशः मार्केटमधून तुम्हाला कंगाल केल्याशिवाय सोडत नाहीये. मित्रांनो, लालच बुरा आहे असं आपल्या इकडे म्हटलं जातं आणि एक्झॅक्ट मार्केटमध्ये हेच होतं. मग हे होण्यापाठीमागं सर्वात महत्वाचं कारण काय आहे, अजून थोडं थांबूया. मित्रांनो, तुम्ही टार्गेट जर फिक्स ठेवलं तर अजून थोडं थांबूया ही भावना तुमच्या मनामध्ये येणार नाही. त्यासाठी यावरती तुम्हाला कंट्रोल ठेवणं खूप गरजेचं आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, ऍज अ इन्व्हेस्टर म्हणून, ट्रेडर म्हणून अजून एक आपण चूक ऑलवेज करतो. जसं तुमचं ट्रेडिंग सायकोलॉजी डेव्हलप होते, तुमचं ट्रेडिंग मधला टाइम वाढत जातो, तसं तुमच्यामध्ये होप्स तयार होतात. मित्रांनो, पहिला जो मुद्दा होता ना, फिअर, भीती, भीतीमुळे काय केलं आपण, पोझिशन क्लोज केली, बरोबर आहे. भीतीमुळे काय केली, पोझिशन क्लोज केली. मग 3, 4, 5 वेळा आपल्या लक्षात येते की अरे आपण भीतीमुळे ट्रेड मधून एक्झिट केलो, पण ट्रेड तर परत आपल्या फेवरमध्ये वाढला, कॅपिटल डबल झालं असतं, चांगले रिटर्न मिळाले असते. म्हणून काय करतो, आपल्यामध्ये आशा तयार होतात, म्हणजे चुकीच्या आशांचा सापळा तयार होतो आणि नुकसान न होता हा ट्रेड देखील काय होईल, प्लस मध्ये येईल. म्हणून आपण तो अजून थांबूया, या स्टॉकमध्ये रिकव्हरी येईल, आज रिकव्हरी येईल नाही तर उद्या रिकव्हरी येईल, म्हणून आपण काय करतो, त्या स्टॉकमध्ये थांबतो. आणि हे होप्स बऱ्याच वेळेला मित्रांनो आपल्या सर्व आकांक्षावर, सगळ्या स्वप्नांवरती पाणी फिरवण्याचं अक्षरशः काम करतात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या.
त्यामुळे मित्रांनो, चुकीच्या ट्रेडमध्ये ऍज अ इन्व्हेस्टर म्हणून तुम्ही कधीही मार्केटमध्ये होप्स ठेवायला नको आहे. तुम्ही जर ट्रेडर असाल, ऑप्शन मध्ये काम करत असाल तर इथं मात्र बिलकुल होप्स चालत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, इमोशनचा अजून एक इम्पॉर्टंट पार्ट आहे फोर्थ, ओव्हर कॉन्फिडन्स. मित्रांनो, पाठीमागच्या 10 वर्षामध्ये हजारो ट्रेडर, हजारो इन्व्हेस्टरला भेटलोय. मित्रांनो, प्रत्येकाला काय वाटतं माहिती आहे? मी 2 ते 3 दिवस ट्रेडिंग, 2 ते 3 दिवसात चांगला प्रॉफिट झाला म्हणजे याचा अर्थ मी मार्केटमध्ये जिनियस आहे. स्वतःला आपण ग्रेट समजायला सुरुवात करतो, स्टॉप लॉस लावत नाही, टार्गेट लावत नाहीये, अंधाधुंद ट्रेडिंगला सुरुवात करतो. मित्रांनो, ओव्हर कॉन्फिडन्स या मार्केटमध्ये बिलकुल कामाचं नाहीये. तुमच्याकडे ओव्हर कॉन्फिडन्स असेल तर तुमचा कुठलाही एंट्री प्लॅन, कुठलाही एक्झिट प्लॅन मार्केटमध्ये काम करणार नाही आणि तुम्ही एक सक्सेसफुल ट्रेडर बनणार नाही, पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, तुम्हाला ह्या मार्केटमध्ये एक सक्सेसफुल ट्रेडर बनायचं असेल, सक्सेसफुल इन्व्हेस्टर बनायचं असेल तर त्यासाठी काही गोष्टी तुम्हाला करणं खूप गरजेचं आहे. ते म्हणजे ह्या मार्केटमध्ये दररोज नफा नाही तर दररोज शिकणं खूप महत्वाचं आहे. कारण मला वाटतं की लॉंग टर्म मध्ये वेल्थ क्रिएट करायचं असेल तर ही लॉंग टर्म मध्ये वेल्थ क्रिएट करण्यासाठी तुम्हाला लॉंग टर्म मध्ये शिकत राहणं देखील गरजेचं आहे. कारण मार्केट खूप डायनामिक आहे, मार्केट दररोज बदलतंय, प्रत्येक आठवड्याला बदलतंय, प्रत्येक वर्षी मार्केट बदलतंय, प्रत्येक वर्षी मार्केटमधून येणारे रिटर्न बदलत आहेत, प्रत्येक वर्षी चालणारं सेक्टर बदलत आहे, प्रत्येक वर्षी मार्केटची थीम बदलत आहे, प्रत्येक वर्षी मार्केटमधलं इन्व्हेस्टमेंट असेट क्लास बदलत आहे. मग मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर नॉलेज नसेल तर मित्रांनो तुम्ही मार्केटमध्ये फक्त 2 ते 3 वर्ष टिकू शकता, त्यापेक्षा जास्त वेळ टिकू शकत नाही, पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे शिकणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला मित्रांनो स्टार्ट पासून, बेसिक पासून ऍडव्हान्स लेवल पर्यंत स्टॉक मार्केट शिकायचं असेल तर आपलं Bazaarbull ऍप प्ले स्टोअरला आहे, इन्स्टॉल करा, तिथून शिकायला सुरुवात करा. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचं अनालिसिस आवडला असेल आणि यामुळे तुमच्या ट्रेडिंग सायकोलॉजीमध्ये, ट्रेडिंग माइंडसेटमध्ये आणि मार्केटकडे बघण्याच्या दृष्टिकोनमध्ये बदल झाला असेल तर नक्की आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढील व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावरती ऐकायला आणि बघायला आवडेल ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.